गेल्या दहा वर्षात वाढलेली बेकारी, बेरोजगारी हा निवडणुकीतील महत्त्वाचा मुद्दा बनलेला आहे. तरुण वर्गात भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मोठा आक्रोश आहे. हाच आक्रोश वेगळ्या पद्धतीनं आता समोर आला आहे. ऐन निवडणुकीत भाजपाला मोठा झटका देणारा हा आक्रोश ठरत आहे. पुण्यात एका तरुणाने आपल्या नावासह आणि मोबाईल क्रमांकासह एक फ्लेक्स लावला आणि आपल्या मनातील खदखद व्यक्त केली. विशेष म्हणजे हा फ्लेक्स पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पुण्यातील सभास्थळावर लावलेला असल्यामुळं याला वेगळे महत्त्व प्राप्त झालं. पुण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले. पुणे जिल्ह्यात महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, श्रीरंग बारणे, शिवाजीराव आढळराव पाटील आणि सुनेत्रा पवार असे चार उमेदवार आहेत. मोदी यांच्या सभेपूर्वीच आयुष दीपक कांबळे नावाच्या एका सुशिक्षित बेरोजगार पुणेकराने लावलेले हे बॅनर मोठ्या चर्चेत आलं आहे. देशातील वाढत्या बेरोजगारीवर या तरुणाने मोदी यांना थेट सवाल केला आहे. निर्यात बंदी असो, महागाई असो, बेरोजगार असो, इथल्या प्रत्येक शेतकऱ्याचा, मायमाऊलीचा, युवकांचा आक्रोश तुम्हाला तडीपार केल्याशिवाय गप्प बसणार नाही. जाती, धर्म, मंदिर, मशिद यावर बोलण्यापेक्षा विकासावर, बेरोजगारीवर बोला, अशा आशयाचा मजकूर या बॅनरवर लिहिण्यात आला आहे. तसंच या बॅनरखाली आयुष दीपक कांबळे एक सुशिक्षित बेरोजगार पुणेकर असं देखील लिहिण्यात आलं आहे. हे फ्लेक्स आता सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले आहे. याबाबत आयुष दीपक कांबळे माध्यमाशी बोलताना म्हणाले, मी वानोडी भागात राहत असून मी पदवीधर आहे. मी अनेक ठिकाणी काम मिळावं यासाठी अर्ज केले, मात्र काम काही लागले नाही. त्यामुळे मी टेम्पो चालवण्यास सुरुवात केली आहे. एवढं शिक्षण घेऊन देखील आपल्याला काम मिळत नसेल तर काय करायचे? मागील दहा वर्षात देशातील कोणत्याही वर्गासाठी काम करण्यात आलेले नाही. मोदी यांनी केवळ उद्योगपतींसाठीच काम केलं आहे. त्यामुळे फ्लेक्सच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आपण रोष व्यक्त केला आहे. या फ्लेक्सची मोठी चर्चा तर झालीच, पण हा फ्लेक्स मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर व्हायरल देखील होऊ लागला आहे. एका बेरोजगार तरुणाने तमाम बेरोजगार तरुणांच्या मनातील खदखद व्यक्त केले असल्याचं मानलं जात आहे.
आपण अजून चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा आणि नेहमीप्रमाणे जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.